नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुमचं स्वागत आहे देवगडचा आरमारी या चॅनलवर. मी रुपेश केरकर तुमचं स्वागत करतो. तर आज बऱ्याच वर्षांनी मानसी जी आहे वटपौर्णिमेसाठी इथे आहे आपल्या माहेरी आणि ते पण गावी. तर आज मानसी काय काय तयारी करते ते आपण पाहूया. आणि मस्तपैकी बघा बघा छानपैकी ऊन पडलेलं आहे आणि मळब असं काहीच नाही आहे. आणि रात्री पाऊस तर पडला नाही, दुपारी थोडाफार पडला. आणि छान असं वातावरण आहे, आनंददायी. आणि बघूया मानसी काय करते आणि तिची आई पण आहे, काय काय तयारी चालू आहे ते. बघा, फळं कापण्याचं काम माझ्याकडे दिलेलं आहे हे सगळं.
मोठं द्यायला लागेल ना, बारीक काय देणार.
चौकोनी कर,
चौकणी कशाला आहे ते हे असे करतो.
चौकोनी लांबट नको फोडी करू. तसं हे
दोघांचंच वाट.
हे बघा, हे फळं तयार आहे तिथे कापलेली. ही वाणची पानं, फुलं आणि हे सगळं पूजेचं साहित्य.
आता दूध टाकलं तर टाकूया. मी नाही ठेव, पप्पाने ठेवलं असतं.
आणि हे सगळं पूजेचं साहित्य. ते बघा आपल्याबरोबर आता इथे गरे पण आलेले आहेत. हे फणसाचे गरे आणि हे कापे आहेत. आणि हे सर्व साहित्य फळांचं ते तयार आहे. आणि मानसीच्या पप्पांनी मानसीच्या मागे लागून लागून मानसीला लवकर लवकर तयारी करायला सांगितलेली. बघा अजून तयारीच होत नाही.
चल चल करते.
आणि आईची तयारी झालेली आहे. ओके, तर बघा हे सोलं जे आहेत सुकत घातलेले आहेत, कोकमा बोलतात त्यांना. आणि रतांब्याचे जे साली असतात त्याच्यापासून हे बनवतात. तर मानसी आणि माई आता चालले आहेत पुढे वडाच्या इकडे पूजा करायला.
वाजप मागवलेलं नाही. तर मानसीची वहिनी आहे आणि बहिणी पण आहेत. त्यांनी बहिणींच्या त्या सून, एक सून आलेली आहे, तिचा पण उपवास आहे. असे सगळे मिळून हे चाललेले आहेत. ते हे गावातली ही पाऊल वाट आहे वडाच्या इथे जायला आणि बाकीचे सगळेजणी मागून येत आहेत.
फोटो काढता न्या.
इकडून जाया वरती
काकी ना त्रास आता तिकडून जातो
हे जंगलातील पाऊल वाट आहे.
काय काय करायला लागतं जंगलात आलो म्हणून.
बघा बायका कशा चालल्यात.
नशिबात पाऊस आणि नाहीये.
हा त्याला गाणी पुढे मग इथे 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 इथे
गेल्या वर्षी पुजलेले आहे.
पानावर
ठीक आहे माचीस.
वस्त्र घातलं
हा
वडाला
वडाला पण
गणेश पूजेवर घालूया ना.
हे घालू.
आता गणेश पूजेवर घाल, इथे घालायला.
शेकू आहे बाबू ते.
पूजा करतात, तू फोटो काढणार आहे. एकच तो धागा नंतर
करते.
हा काढलं काढलं, व्हिडिओ आहे, काढलं.
काढलं ना. चल
फोटो
वरती वर कर, हे खाली पडणार हात वर कर जरा.
मी व्हिडिओ कर व्हिडिओ करते हा.
आपली एक झाली वहिनी हा.
हे प्रदक्षिणा घालायला सुरुवात केलेली आहे वडाला.
माझा एक झाली.
होय घे, होय घे.
आणि आमची दुसरी व्हिडिओग्राफर आहे पूर्वी.
दोन झाले आपल्या.
हे भरपूर जुनं वड आहे आणि इथे हे निबरे फॅमिली, त्यांच्या मुली, सुना आणि सासू सगळे मिळून वडाची पूजा करताना.
हाय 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 हाय, माझं एक होणार.
हात धर फक्त.
पूजा तर झालेली आहे आणि इथे एकमेकांना आता वाण देतील आणि पूजा संपन्न होईल यांची.
गुतलेला आहे सकाळी तिच्याकडे गुतायला दिलंय मी. हे मी आधी तयारी केलेली. लागले हात.
तिकडे कुठे?
बाकीचे कुठे? दोन नव्या काळातलं रात्री उशीर झाली, मी येणारच होते. ह्यांना पण सांगत होते मी रात्री त्यांना बघायला.
काय हा दादा आलेला.
माणसे आणि गेली ती. हो ते गेलेले.
ये चौकात
हा आज नाही त्यांना काही. काय बांधतो हा.
आणि छोटी यूट्यूबर आहे, आजपासून मी बघतोय ही व्हिडिओ करते आणि मम्मीला काय काय सांगते, आम्ही कोकणात आलो आहे. आणि ही विजेची तार आहे. तर आज वटपौर्णिमा आहे म्हणून त्यांनी आता हे इकडचे लाईन बंद केलेले. नंतर कारण गवे रेडे वगैरे इथून येत असतात, त्याच्यासाठी ही विजेची तार लावलेली आहे, तर आज बंद केले. आणि हे घनदाट जंगल, त्याच्यामध्ये हे वड आहे आणि हे निबरे परिवार म्हणजे सुना, लेकी, सासू हे सगळे मिळून आज वटपौर्णिमाचा समारंभ इथे संपन्न होतोय.
मामी हे घ्या.
तसेच ठेव, हरवू नको ते.
तर मित्रांनो, इकडचा कार्यक्रम तर झालेला आहे, वडाची पूजा झालेली आहे आणि आता निघत आहोत आपण घरी. आणि घरी गेल्यावरती आपापल्या नवऱ्यांना जे आहेत हे लोक आणि इतर बायकांना हे वाण देणार आणि हा वटपौर्णिमा समारंभ संपन्न होईल. मग मानसी, काय कसं वाटलं? भरपूर वर्षांनी माहेरी आली आहेस वटपौर्णिमेला.
तू काय बोलणार?
खूप सुंदर वाटलं. खूप वर्षानंतर अशी यथासांग पूजा केली आहे.
मी नाही बाई बोलणार. चल ये घाला आता चल.
आई बरोबर बहिणी आहेत, सगळे माहेरची लोक आहेत. खूप छान वाटलंय मला, मस्त वाटलंय. मुंबईच्या धावपळीमध्ये पाच मिनिटात पूजा करून आपण लवकर निघतो, पण इथे व्यवस्थित यथासांग पूजा केली आहे आईच्या आणि अं, बहिणीच्या मार्गदर्शनाखाली. <laughs> मस्त वाटते.
छान.
तर मित्रांनो, अशा प्रकारे गाऱ्हाणं घातलं, प्रार्थना केली आणि वटवृक्षाचा नमस्कार करून या सगळ्या सुहासिनीने आपली वटपोर्णिमा साजरी केलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्लॉग कसा वाटला हे अवश्य सांगा मला. आणि जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करा, कारण असे व्हिडिओ नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. आणि असंच पुढे आपण येत राहू. तोपर्यंत तुमचा आशीर्वाद आमच्यावर राहू देत. Take care, bye.